माझी आई जेवताना रोज शिळी भाकरी खायची. मी तिला म्हणायचो, आई तू ताजं अन्न खात जा. माझं बोलणं ऐकून ती म्हणायची, बाळा अन्न वाया घालवायचं नसतं. आईचं बोलणं ऐकून माझी बायको अनिता म्हणायची, मला आईंचे विचार खूप छान वाटतात. काही दिवसांनी आईची तब्येत खूप बिघडली म्हणून मी तिला डॉक्टरांकडे घेऊन जायला लागलो. तशी माझी बायको अनिता म्हणाली, आईंना काही झालं नाही, कुठे घेऊन जायची गरज नाही. तरी पण बायकोचं बोलणं ऐकून न घेता मी आईला दवाखान्यात घेऊन गेलो. आईला तपासल्यानंतर डॉक्टर म्हणाले, रोज शिळं अन्न खाऊन त्यांचं शरीर कमजोर झालं आहे आणि रक्ताची कमी आहे, त्यांना शिळं अन्न खाऊ देऊ नका. दुसऱ्या दिवशी आईने अनिताला ताजं अन्न खायला मागितलं. त्यावेळी बायकोचं बोलणं ऐकून मी चकित झालो. मी पळतच किचनमध्ये आलो आणि येऊन बघितलं तर आई अनिताला म्हणाली, तेवढी शिळी भाकरी ठेवली आहे ती मला दे, मी खाते. मी हैराण होऊन आईकडे बघितलं आणि म्हणालो, आई ताजी भाकरी बनवलेली असताना तू शिळी भाकरी का मागत आहेस? माझं बोलणं ऐकून आई म्हणाली, अरे राघव, रात्रीची भाकरी उरलेली असते, कोणी खाल्ली नाही तर ती वाया जाते. अन्न वाया घालवायचं नसतं, नाहीतर देव नाराज होतात. त्यामुळे मी शिळी भाकरी खात असते. आता मी तुम्हाला तर शिळी भाकरी खायला देऊ शकत नाही आणि अनिता तर सकाळचा नाश्ता पण करत नाही, नाहीतर तिने खाल्ली असती. त्यामुळे शिळी भाकरी मी खाते, त्यात वाईट काहीच नाही. आईचं विचित्र बोलणं मला अजिबात कळत नव्हतं. ठीक आहे, शिळी भाकरी शिल्लक राहतात, त्या वाया जातात, पण याचा अर्थ असा नाही की रोज शिळ्या भाकरी खायलाच पाहिजेत. उलट घरात कुठल्याच गोष्टीची कमी नव्हती. मी आईला म्हणालो, आई तू आजपासून शिळी भाकरी खायची नाहीस. जर शिळी भाकरी उरली असेल तर ती मला देत जा, मी कुत्र्याला देत जाईन. अशा प्रकारे अन्न वाया पण जाणार नाही आणि आपल्याला पुण्य पण मिळेल. माझी तिच्याबद्दल असलेली काळजी बघून आई हसली आणि म्हणाली, अरे राघव, मला शिळी भाकरी खायची सवय आहे. जेव्हा तू लहान होतास तेव्हा मी शिळी भाकरी खाऊन दिवस घालवत असायचे. कधी कधी तू किंवा तुझ्या बाबांनी ताटात ठेवलेली भाकरी खात असायचे आणि देवाचे आभार मानत असायचे. त्यावेळी घरात एवढ्या सुखसुविधा नव्हत्या, पैसा नव्हता. कधी कधी महिन्याच्या शेवटी तुझे बाबा आणि मी एक वेळचं खात असायचो आणि तुझं पोट भरत असायचो. आता जर घरात सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत तर अन्न वाया घालवलेलं मला अजिबात आवडत नाही. आईचं बोलणं ऐकून माझ्या मनात आईबद्दल आदर अजूनच वाढला होता. ती किती चांगली आणि समजूतदार बाई आहे मला माहीत होतं, पण आज तिचं बोलणं ऐकून माझ्या मनात तिचा आदर, इज्जत अजूनच वाढली होती. मी उठून तिच्या गळ्यात पडलो आणि माझ्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. आज मी जो काही होतो, आज घरात ज्या सगळ्या सुखसुविधा उपलब्ध होत्या त्या सगळ्या माझ्या आईने केलेल्या त्यागाचे फळ होतं.
आईने माझ्यासाठी खूप कष्ट केलं होतं, उपाशी राहिली होती. बाबांच्या खांद्याला खांदा देऊन दिवसभर काम करत असायची, घरातली कामं करत असायची. मला वाढवलं, मेहनत केली, तेव्हा जाऊन आज कुठे हे आमच्या नशिबात चांगले सुखाचे दिवस आले आहेत. सगळं काही बदललं होतं, पण आईचा साधेपणा बदललेला नव्हता. आज पण ती पहिल्यासारखी साधी भोळी होती. आईचं बोलणं ऐकून अनिता हसली आणि म्हणाली, अहो राघव, मला आईंचे विचार करण्याची पद्धत खूप चांगली वाटते. किती छान बोलत असतात. त्यांचं बोलणं सरळ मनात उतरतं. रोज काही ना काही नवीन त्यांच्याकडून मला शिकायला मिळतं. मी इथून पुढे प्रयत्न करेन की रात्री घरात लागतील तेवढ्याच भाकरी बनवत जाईन, म्हणजे आईंना रोज ताजी भाकरी खायला मिळेल आणि त्या वाया पण जाणार नाहीत. तिचं बोलणं ऐकून मी हो म्हणून मान हलवली आणि म्हणालो, हो अनिता, तू याची काळजी घे. जर आईला अन्न वाया घालवलेलं आवडत नाही तर तू अन्न वाया जाणार नाही याची काळजी घे. घरात रोज आपल्याला लागेल तेवढ्याच भाकरी बनवत जा. अनिता हसली आणि आईने पण माझ्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवला. पण काही वेळाने माझी नजर जेव्हा आईच्या चेहऱ्यावर पडली तेव्हा तिचा चेहरा बघून मी हैराण झालो, कारण आई खूप उदास दिसत होती. तिचे डोळे ओले झाले होते. तिच्याकडे बघून असं वाटत होतं की ती विचारात पूर्णपणे बुडून गेली आहे. आईच्या चेहऱ्यावरचे अचानक बदललेले भाव बघून मला आईची खूप काळजी वाटायला लागली. मी लगेच उठून आईच्या जवळ गेलो आणि तिला प्रश्नावर प्रश्न विचारत म्हणालो, आई, तुला अचानक काय झालं? तू एवढी उदास का दिसत आहेस? माझं कुठलं बोलणं तुझ्या मनाला लागलं आहे का? माझं बोलणं ऐकून आई हसली आणि म्हणाली, अरे तुझ्या बोलण्याची मला वाईट वाटत नाही, फक्त तुझ्या बाबांची एकदम आठवण आली. मनात विचार आला, ते पण जर आज आपल्यासोबत असते तर हे आनंदाचे क्षण आपण सगळ्यांनी एकत्र सोबत सुखात जगलो असतो. मला माहीत आहे सगळे आपापल्या आयुष्यात पुढे गेले आहेत, गेलेली वेळ मागे सोडली आहे, पण गेलेल्या लोकांच्या आठवणी तर मागे सोडू शकत नाही ना. त्या तर प्रत्येक क्षणाला आठवत असतात आणि ते नसल्याची उणीव मनाला खात असते. असं म्हणत आई रडायला लागली. मला माहीत होतं की आईला बाबांची खूप आठवण येते, त्यामुळे मी आईला जास्तीत जास्त खुश ठेवण्याचा प्रयत्न करत असायचो. पण बाबांची आठवण येऊन तिचं मन दुःखी होणं स्वाभाविक होतं. मी आईला दिलासा दिला आणि ऑफिसला गेलो.
पुढचे काही दिवस आनंदात निघून गेले. पण एक दिवस मी रात्री उशिरा घरी आलो तर आईच्या खोलीतून कसला तरी आवाज येत होता. तसा मी हातातली बॅग तिथेच ठेवून पळत आईच्या खोलीत गेलो. आई बेडवर झोपली होती, पण ती त्रासात कणत होती. मी तिच्याजवळ गेलो आणि तिचा हात पकडून म्हणालो, आई काय झालं? तुला काही दुखत आहे का? मला सांग, तुझी तब्येत बरी नाही का? आई म्हणाली, राघव, माझी तब्येत अजिबात ठीक नाही. माझ्या छातीत आणि पोटात खूप दुखत आहे. असं वाटत आहे हे दुखणं माझा जीव घेऊनच राहणार आहे. मी म्हणालो, आई असं काही होणार नाही. मी तुला डॉक्टरांकडे घेऊन जातो, तू बरी होशील. मी तिथूनच अनिताला आवाज दिला. मला तिच्यावर पण खूप राग आला होता. माझी आई एवढी त्रासात विव्हळत होती आणि माझी बायको खोलीत आरामात बसली होती. माझा आवाज ऐकून अनिता लगेच आईच्या खोलीत आली. आईला त्रासात बघून तिच्या जवळ आली आणि म्हणाली, आई काय झालं तुम्हाला? तुमची तब्येत ठीक नाही का? मी रागात तिच्याकडे बघितलं पण काही बोललो नाही. पण माझा चेहरा बघून तिला समजलं होतं की मी रागात आहे. मी लगेच डॉक्टरांना फोन केला. अनिताने माझा हात पकडला आणि मला आईच्या खोलीतून घेऊन बाहेर आली आणि म्हणाली, काय झालं? तुम्ही माझ्यावर चिडला आहात का? मी म्हणालो, हो, मी तुझ्यावर चिडलो आहे. एकाच घरात राहत असून पण तुला आई आजारी असलेलं समजलं नाही. निष्काळजीपणाची पण काहीतरी हद्द असते. मी तुझ्यासारखी निष्काळजी बाई माझ्या आयुष्यात आजपर्यंत कधी बघितली नाही. तुला किती वेळा सांगितलं आहे की आईची काळजी घेत जा, तिच्या खोलीसारखी जात जा, लक्ष ठेवत जा. तिचं वय झालं आहे आणि आज माझी आई दुःखात विव्हळत होती आणि तुला याची जरा पण कुणकुण लागली नाही. आता मी आईला डॉक्टरांकडे घेऊन जातोय. माझं बोलणं ऐकून अनिता म्हणाली, आईंना काही झालं नाही, त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जायची काहीच गरज नाही, त्या ठीक आहेत. मी रागात तिच्याकडे बघितलं आणि म्हणालो, अनिता, तुला आईचा त्रास दिसत नाही का? कसली बाई आहेस? तुझी इच्छा आहे का की माझी आई त्रासात तडपडून तडपडून मरून जावी? का तू जाणून बुजून तिच्या मरणाची वाट बघत बसली आहेस? माझं बोलणं ऐकून अनिताच्या डोळ्यातून पाणी आलं. ती म्हणाली, आई जेवण झाल्यानंतर त्यांच्या खोलीत झोपायला निघाल्या. त्यावेळी तर ठीक होत्या. मी खोलीत तुमची कपडे इस्त्री करत होते, त्यामुळे आईंच्या खोलीत मला येता आलं नाही. आता शेवटचा शर्ट इस्त्री करून मग आईंच्या खोलीत त्यांना बघायला येणारच होते. तरी पण यात माझी चूक आहे. जर तुम्हाला वाटत असेल की या सगळ्यात माझा दोष आहे तर मी माफी मागते.
अनिताचं बोलणं ऐकून मी थोडा शांत झालो. आईचं विवरण ऐकून मी परत तिच्या खोलीत गेलो. मला स्वतःवर पण राग येत होता की कारण नसताना मी बायकोवर चिडलो. या सगळ्यात त्या बिचारीची काहीच चूक नव्हती. आईची तब्येतीची काळजी पण वाटत होती. अर्ध्या रात्री चांगला डॉक्टर पण भेटणार नव्हता. दवाखान्यात आईला I C यूमध्ये ॲडमिट करून घेतलं. सकाळी मोठे डॉक्टर आले. त्यांनी आईला तपासलं, तिच्या काही टेस्ट केल्या आणि रिपोर्ट आल्यानंतर मग मला त्यांच्या केबिनमध्ये बोलवलं. मी डॉक्टरांच्या समोर बसलो. मला बघून डॉक्टर म्हणाले, दिसताना तर चांगल्या घरातला दिसत आहेस, चांगल्या पगाराची नोकरी पण करत असशील. मी यावर हो म्हणून मान हलवली आणि म्हणालो, हो, मी बँकेत नोकरी करतो आणि मला पगार पण चांगला आहे. माझ्या घरात कुठल्याच गोष्टीची कमी नाही. माझं बोलणं ऐकून डॉक्टर म्हणाले, जर तुझ्या घरात कुठल्याच गोष्टीची कमी नाही तर मग स्वतःच्या आईला या अवस्थेत का पोचवलं आहेस? चांगले पोषक अन्न खायला न मिळाल्यामुळे तुझ्या आईची तब्येत बिघडली आहे. शिळे अन्न रोज रोज खाल्ल्यामुळे त्यांचा लिव्हर खूप कमजोर झाला आहे. आई स्वतःच्या मुलांसाठी खूप त्याग करत असते, त्यामुळे तू त्यांची काळजी घे. माहीत नाही त्यांचं आयुष्य अजून किती उरलं आहे. त्यानंतर मग आयुष्यभर तुला एकटंच राहायचं आहे. डॉक्टरांचं बोलणं ऐकून मी लाजेने मान खाली घातली. नंतर म्हणालो, डॉक्टर, माझी आई पहिल्यापासूनच शिळं अन्न खात आहे. तिचीच तिला सवय आहे. तिला कितीही शिळं अन्न खाऊ नको म्हणालो तरी ती माझं काहीच ऐकत नाही आणि मग जुन्या आठवणी ऐकवत असते. डॉक्टरांना माझं बोलणं समजलं, पण ते म्हणाले, आता त्यांचं शरीर पहिल्यासारखं राहिलं नाही. त्यांचं शरीर आता शिळं अन्न पचवू शकत नाही. त्यापेक्षा हे चांगलं आहे की तू स्वतः त्यांच्या खाण्यापिण्याची काळजी घे. मी काही औषधं लिहून देतो. दोन दिवसांनी आईला दवाखान्यातून घरी सोडलं, पण सोडताना बजावून सांगितलं की इथून पुढे त्यांना शिळं अन्न, भाकरी अजिबात खायला देऊ नका. त्यांची तब्येत सुधारायला थोडा वेळ लागेल. त्यांच्या खाण्यापिण्याची काळजी घ्या. डॉक्टरांनी दिलेली औषधे घेऊन मी आईला घरी घेऊन आलो. घरी आल्यावर मी तिचे पाय दाबून दिले. त्यावेळी अनिता तिथेच बाजूला उभी होती. मी आईला म्हणालो, आई, इथून पुढे तू शिळं अन्न किंवा भाकरी अजिबात खायची नाही. तुझी तब्येत ठीक नाही. डॉक्टरांनी तुला शिळं अन्न खाण्यास बंदी घातली आहे. मी अनिताला म्हणालो, अनिता, तू आईसाठी काहीतरी साधंसुधं पचायला सोपं खायला बनव. घरातली कामं जास्त आहेत म्हणून मी घरकामासाठी एक बाई लावतो. ती घरातली सगळी कामं करत जाईल. तू फक्त जेवण करत जा आणि आईची काळजी घेत जा. माझं बोलणं ऐकून अनिताने हो म्हणून मान हलवली आणि खोलीतून निघून गेली.
माझं बोलणं ऐकून आई मला म्हणाली, राघव, या सगळ्याची गरज नाही. आजपासून मी ताजं अन्न खात जाईन, मग ठीक होईन. मी डोळे मोठे करून खोटं खोटं रागाचं नाटक करत आईला म्हणालो, आई, तू जर माझं बोलणं ऐकलं नाहीस तर मी तुझ्याशी बोलणार नाही. आई माझ्याकडे बघून हसायला लागली आणि मग मी पण हसलो. आईची तब्येत ठीक होत असलेली बघून माझ्या मनाला खूप आनंद झाला. नाहीतर तिची अवस्था खराब बघून माझा जीव जायची वेळ आली होती. दुसऱ्या दिवशी मी ऑफिसमधून सुट्टी घेतली होती, त्यामुळे निवांत खोलीत झोपलो होतो. अनिता उठून किचनमध्ये नाश्ता बनवत होती. मी अंघोळ करून किचनकडे निघालो. अनिता मला उठवायला आली होती. त्यावेळी मी तिला म्हणालो होतो, आज मी सुट्टी घेतली आहे, त्यामुळे उशिरापर्यंत झोपणार आहे. पण मला झोप येत नव्हती, म्हणून मी आवरून बाहेर किचनमध्ये जाणारच होतो. पण किचनमधला आवाज माझ्या कानावर पडला. तो ऐकून मी सुन्न झालो. माझा माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. असं वाटत होतं की मी काहीतरी चुकीचं ऐकलं असेल किंवा मी स्वप्न बघत असेल आणि डोळे उघडल्यावर माझं स्वप्न तुटेल. किचनमधून आईचा आवाज माझ्या कानावर पडला. आई खूप प्रेमाने अनिताला बोलत होती. अनिता, डॉक्टर बोलले आहेत की शिळं अन्न भाकरी खाऊन माझी तब्येत खूप बिघडली आहे. शरीरात रक्ताची खूप कमी आहे. तू असं कर, आजपासून मला ताजं अन्न खायला दे. मला आईचं बोलणं ऐकून अजिबात चांगलं वाटत नव्हतं. ती माझ्या बायकोकडे असं का मागत होती? तिचा तर पूर्ण अधिकार माझ्या कमाईवर होता. मग ती अनिताजवळ ताजं अन्न देण्यासाठी विनवण्या का करत होती? तिचं घर होतं, ती पूर्ण हक्काने हाताने घेऊन खाऊ शकत होती. मी तिथेच उभा राहून अनिताच्या उत्तराची वाट बघायला लागलो की ती काय उत्तर देते. मला असं वाटलं की अनिता बोलेल की आई, मी तर अगोदरपासूनच तुम्हाला ताजं अन्न खाण्यासाठी बोलत होते, पण तुम्हीच हट्ट करून शिळं अन्न खात होता. पण सगळं काही मी विचार करत असल्याच्या विरुद्ध झालं. अनिता रागात कठोर आवाजात म्हणाली, तुला काहीच झालं नाही म्हातारे, तू तर ठीक आहेस. फक्त मुलाच्या समोर नाटक करून त्याला माझ्यापासून लांब करण्याचा प्रयत्न करत आहेस आणि त्यात तू यशस्वी पण झालीस. गपगुमान ती शिळी भाकरी पडली आहे ती खा. ताजी भाकरी खाण्याची काहीच गरज नाही. माहीत नाही तुला अजून किती जगायची इच्छा आहे. शिळी भाकरी खाऊन लगेच मरणार नाहीस.
अनिताचं बोलणं ऐकून माझी सहनशक्ती संपली. मी रागात ओरडत किचनमध्ये घुसलो आणि अनिताच्या हाताला पकडून तिचं तोंड माझ्याकडे केलं आणि एक जोरात कानाखाली वाजवली आणि म्हणालो, अनिता, तुला लाज कशी वाटली नाही माझ्या आईशी असं बोलताना, तिच्याशी असं वागताना? एवढी वर्ष माझी आई जी शिळं अन्न भाकरी खात होती ती तू तिला जबरदस्ती खायला घालत होतीस, तिच्या तब्येतीशी खेळत होतीस. तुला माहीत आहे माझी आई लिव्हरची पेशंट आहे, तरी पण तू तिला शिळं अन्न खायला देत होतीस. अनिता माझं बोलणं ऐकून घाबरली आणि म्हणाली, काय झालं, तुम्ही असं का बोलत आहात? मी आईंना शिळं अन्न खायला मजबूर केलं नाही. अनिताचं बोलणं ऐकून आईने मान खाली घातली आणि म्हणाली, मला अनिताने शिळं अन्न खायला मजबूर केलं नाही, मी माझ्या मर्जीने खात असते, यात कुणाचाच दोष नाही. पण आता मला आईच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता. मला समजलं होतं की माझ्या बायकोने माझ्या आईला धमकावून ठेवलं होतं. नक्कीच असं काहीतरी बोलली असणार की अजून पण आई तिचीच बाजू घेऊन बोलत होती, तिच्या चुकीवर पडदा टाकत होती. मी म्हणालो, आई, मी बाहेर उभं राहून तुमच्या दोघींचं बोलणं ऐकलं आहे. कुणाचा दोष आहे आणि कुणाचा नाही मला चांगलं समजलं आहे. जर आज पण मी माझ्या कानाने ऐकलं नसतं तर माहीत नाही अजून तुला हे अत्याचार किती दिवस सहन करायला लागले असते. मी अनिताच्या हाताला पकडून तिला किचनमधून बाहेर काढलं आणि म्हणालो, इथून पुढे तू किचनमध्ये पाऊल ठेवायचं नाहीस. माझ्या आईसाठी जेवण माझं मी बनवत जाईन, तू फक्त तुझ्या पुरतं जेवण बनवत जा. इथून पुढे आईच्या आणि माझ्या जेवणाची जबाबदारी माझी आहे. माझं बोलणं ऐकून अनिता पुढे आली आणि काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण मी तिच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही आणि आईच्या हाताला पकडून बाहेर आणून हॉलमध्ये बसवलं आणि स्वतः आईसाठी भाकरी बनवली. नीट बनली नव्हती तरी पण खायच्या लायकीची होती. आईने भाकरी खाल्ली आणि म्हणाली, राघव, तू अनितासोबत एवढं कठोर वागायला नको होतंस. काही पण होऊ दे, ती तुझी बायको आहे. आईचं बोलणं ऐकून मी रडायला लागलो. स्वतःला थांबवू शकलो नाही. रडत म्हणालो, आई, ती माझी बायको आहे आणि तू माझी आई आहेस आणि सगळ्यात अगोदर मुलावर आईचा हक्क असतो. जर माझी बायको माझ्या आईची इज्जत करत नाही, तिच्या तब्येतीशी खेळत असेल तर मला अशी बायको माझ्या आयुष्यात नको आहे. जरी मी माझ्या बायकोवर मनापासून प्रेम करत आहे, पण तुझ्यासाठी मी तिला कायमची सोडून देऊ शकतो. अनिता तिथेच उभी राहून सगळं ऐकत होती. माझं बोलणं ऐकून घाबरली. रडत मला म्हणाली, अहो राघव, मला सोडू नका, माझ्यासोबत असं करू नका. मी कुठे जाऊ?
तुम्ही जे बोलाल ते मी करायला तयार आहे. पण तिचं बोलणं ऐकून न घेता मी तिथून निघून आलो. त्यानंतर मी बघितलं अनिता सारखी आईच्या बाजूबाजूला फिरत असायची. बहुतेक तिने आईची माफी मागितली असावी आणि आईने पण तिला मोठ्या मनाने माफ केलं होतं. पण मी तिला माफ करायच्या अवस्थेत अजिबात नव्हतो. मला तिच्यावर एवढा राग आला होता की तिचं तोंड बघायची पण माझी इच्छा न होत नव्हती. एवढ्या सुंदर चेहऱ्यामागे एवढं काळं मन लपलेलं असेल असा विचार मी स्वप्नातसुद्धा कधी केला नव्हता. एक दिवस रात्री मी आईला जेवण आणि औषध देऊन तिच्या खोलीतून बाहेर आलो. तशी अनिता माझ्यासमोर आली आणि माझे पाय पकडत रडत म्हणाली, अहो मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मी परत अशी चूक कधीच करणार नाही आणि आईंची पूर्ण काळजी घेईन, त्यांची सेवा करेन. पण प्लीज तुम्ही माझ्याशी अबोला धरू नका. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. जर तुम्ही अशी माझ्याकडे पाठ फिरवली तर मग मी कुठे जाऊ, काय करू? तुमच्याशिवाय माझं या जगात कोणीच नाही. मी स्वतःसाठी थोडीशी स्वार्थी झाले होते आणि आईंवर अत्याचार करत राहिले. पण मी माझी चूक कबूल पण करत आहे आणि तुमची माफी पण मागत आहे. आईने मला माफ केलं आहे, तुम्ही पण करा. आणि त्याचं रडणं ऐकून आई उठून खोलीतून दारात येऊन उभी राहिली आणि भरल्या डोळ्यांनी सगळा नजारा बघत होती. पुढे येऊन माझ्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, अनिता एवढ्या प्रेमाने तुझी माफी मागत आहे तर तू तिला माफ कर. स्वतःची चूक स्वतःच्या तोंडून कबूल करणे पण खूप मोठी गोष्ट असते आणि अनिताने तिचं मन मोठं करून तिची चूक कबूल केली आहे. म्हणून मी तुला हेच सांगेन की तू पण मन मोठं करून तिला माफ कर. माहीत नाही माझं अजून किती आयुष्य उरलं आहे, पण मरेपर्यंत मला या गोष्टीचं दुःख राहील की माझ्यामुळे माझ्या मुलाचा संसार मोडला, त्याचं घर तुटलं. माझ्या मुलाचा संसार वाचवण्यासाठी मी अनिताचे सगळे अत्याचार सहन करत होते आणि त्यानंतर पण मुलाचा संसार मोडला तर मी एवढं सहन केल्याचा काहीच फायदा होणार नाही. आईचं बोलणं ऐकून तिला मिठी मारली आणि अनिताला म्हणालो, बघ याला म्हणतात आई. नंतर मी अनिताला जमिनीवरून उठवलं आणि मिठी मारली. त्यानंतर अनिता पूर्णपणे बदलली. मला जशी हवी होती, माझ्या रंगात पूर्णपणे रंगून गेली होती, ती अगदी तशीच बनली. आई आता तिला बघून खूप खुश असायची, तिला आशीर्वाद देऊन थकत नसायची. त्यानंतर अनिताने घरात आनंदाची बातमी सांगितली. त्यावेळी पण ती रडत आईची माफी मागत म्हणाली, आई मी तुमच्यासोबत खूप चुकीचं वागले होते, पण मोठ्या मनाने तुम्ही मला माफ केलं. पण जेव्हापासून मी तुमची मनापासून सेवा करायला लागले, देवाने माझी ओटी भरली, घरात गोड बातमी आली.
आईने तिला मिठी मारली आणि म्हणाली, अनिता, झालं गेलं सगळं विसरून जा. स्वतःच्या तब्येतीची काळजी घे, कारण आपल्या घरी आनंद आला आहे. आता मागच्या गोष्टी आठवून स्वतःचं मन दुखी करू नकोस. सुखात आनंदात राघवसोबत संसार कर. आपण जर आपल्या आईवडिलांना नाराज केलं, दुःख दिलं तर आपण स्वतः पण कधी सुखात राहू शकत नाही. त्यामुळे आपल्या आईवडिलांना कधी त्रास देऊ नका, त्यांच्याशी प्रेमाने वागा. असं केलं तर देव पण आपल्याला कुठल्याच गोष्टीची कमी पडू देत नाही.